Alka Bangde किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कारल्याची भाजी करण्याकरता कारले कापल्यानंतर ते कसे धुवायचे याची किचन टिप्स सांगणार आहे. तर हे बघा, हे असे कारले कापलेले आहे, त्यात मीठ टाकायचं, एवढं मीठ टाकायचं आणि हे चोळून घ्यायचं.
म्हणजे मीठ टाकल्याने ते कडू नाही होत.
हां, कडूपणा कमी होतं, पण हे 15-20 मिनिट म्हणा, अर्धा तास म्हणा, असं चोळून ठेवून द्यायचं आणि मग अर्ध्या तासाने धुवायचे याला.
अच्छा, आणि मग लगेच आपण भाजी करू शकतो.
हां, नंतर लगेच भाजी करू शकतो आपण. आणि धुतल्यानंतर पाणी गळायला ठेवायचं चाळणीमध्ये, म्हणजे पाणी गळून गेलं की तेलात टाकल्यानंतर एकदम तेल उडत नाही अंगावर.
अच्छा.
हे बघा, आता आपण याच्यात मीठ टाकलं आणि हे छान चोळून घेतले. चोळता चोळता याला बघा ओलसरपणा आला आहे.
अच्छा.
आधी धुवायचे नाही, मीठ लावायचे आधी, कापले की याला मीठ लावायचं. आणि मिठाचे चोळले तर याला बघा ओलसरपणा आला आहे. तर आता हे असे अर्धा तास झाकून ठेवायचे आणि मग 2-3 पाण्याने धुवायचे. तर बघा, आता आपले कारले अर्धा तास मीठ लावून झालेले आहेत. यात आता पाणी टाकायचं. चांगलं 2-3 पाण्याने धुवायचे, एकाच पाण्याने नाही, ते पण चोळून धुवायचे, म्हणजे पाण्याने निघून जातं. तर हे बघा, कारले 2-3 पाणी टाकून 2-3 वेळा धुवून घेतले आहेत. आता यात घरातलं पाणी टाकलं आणि हे याच्यात काढून घ्यायचे. म्हणजे थोडा वेळ याच्यावर ठेवले, यात पाणी गळलं की मग आपल्याला भाजी करायला हे सोपी जातं तेलामध्ये टाकण्याकरता, म्हणजे उडत नाही मग.
तर आता एक साधारण 5 मिनिट राहू द्यायचं ना पाणी गळायला?
आणि मग हो हो हो, 5-10 मिनिट राहू द्यायचं आपलं एखादं काम होईपर्यंत, म्हणजे याचं पाणी छान गळून जातं. हे पूर्ण छान काढून घ्यायचे कारले याच्यातून. तर हे याच्यातून कारले काढलेले आहेत आणि हे बारीक आहे, हे राहू द्यायचं, काही यात घ्यायचं नाही. आणि हे पाणी गळण्याकरता असं तिरपं ठेवून द्यायचं गंधा, म्हणजे व्यवस्थित पाणी गळून जातं. तर अशा प्रकारे कारल्याची भाजी करण्याकरता एक किचन टिप्स आहे, कारले कसे धुवायचे. असं माझ्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद, नमस्कार.